नमस्कार मंडळी, मेकॅनिकल इंजिनियरच्या शोमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर आज आपण एक नवीन विषय घेऊन आलो आहोत ज्याचं नाव आहे लिपस्टिक. तर चला सुरू करूया आपल्या विषयाला. रविवारच्या पहाटेचे 5-5:30 झाले असतील. बेलचा आवाज आला तशी ती उठली आणि तिने दार उघडली आणि तशीच ती पुन्हा बेडरूमकडे रवाना झाली. एका आठवड्याच्या अमेरिका प्रवासानंतर तो आला होता. महिन्यातून 1-2 वेळा प्रवास असायचा, त्यामुळे त्यात नवं असं काहीच नव्हतं. हॉल नेहमीप्रमाणेच दिसत होता. तो सोफा, तो स्मार्ट TV, त्याजवळील फिश टँक, सर्व काही. पण अचानक त्याचे लक्ष गेले ते किल्ले अडकवण्याच्या जागेकडे. ते पाहताच त्याने जोरात तिला हाक दिली. तळपायाची आग मस्तकाला पोचली होती हे त्याच्या हाकेवरूनच स्पष्ट झाली. पहिल्या हाकेत ती आली नाही म्हणल्यावर अजूनच त्याचा पारा वाढला. जोरात त्याने दुसरी हाक दिली आणि तिची झोपच उडाली. साखर झोपेत असणारी ती त्याच्याबरोबरच्या जुन्या आठवणींच्या स्वप्नात रमली होती. पण त्याची हाक ऐकून ती धावत आली. हृदयाची धडधड वाढली होती. नेमकं काय झाले हे विचारायची हिंमत नाही झाली, पण हिंमत एकवटून विचारणार इतक्यात तो ओरडलाच, मी नसताना नाही ते उद्योगधंदा करण्याची काय गरज होती तुला? कोणासोबत काल थोबाड रंगून गेली होतीस? अन तिच्या त्या घाबरलेल्या डोळ्यातून पाण्याचा एक थेंब त्या सुंदर गालावरून रेंगाळला. हाच तो अश्रू जो तिच्या डोळ्याच्या बाहेर येऊ नये यासाठी लग्नाआधी तो वाटेल ते करत होता. पण आता घात तर त्या किल्ले अडकवण्याच्या जागेवर असणाऱ्या मोरपंखी मास्कला लागलेल्या त्या लाल लिपस्टिकच्या डागाने नाही, तर प्रेमातल्या पॉझिटिव्हनेस नावाच्या विश्वासाने केला होता. मंडळी, प्रेम करा, नातं जपा, पण विश्वास ठेवा. कारण जर तुम्ही पॉझिटिव्हनेस आणला तर ते बंधन होईल आणि प्रेम म्हणजे बंधन नाही, प्रेम म्हणजे स्वातंत्र्य, प्रेम म्हणजे मुक्तपणा. त्यामुळे प्रेम करा, पण पॉझिटिव्हनेस नको. धन्यवाद.